पुरुष सूक्त प्राकृत. हरि ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी, चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देवो, अजन्मा परी सोडून धावे रक्षणार्थ ठाओ. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र, अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले, एकच ज्योती उत्पत्ती लयखंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवूनी उरला, अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचरया निर्मुनितेने जीवही बनवियले, नाना रूपे अस्थि इंद्रिये विश्व थोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव हविर द्रव्य, वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरारे हविद्रव्य सा लोट लोटुनिया, याग जाहला कल्पनावनी पुरुष सूक्त गाया. जीव ही रमता यज्ञ साधनी देव सृजन झाले, सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू, आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही भोंदू. अरण्यवासी पवनाहारी जीवहिते सृजन, ग्रामी नगरी पशु जाहले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना, ऋग्वेद यजु सामछंद ही उठले स्वर नाना. यज्ञ साधनी अश्वही झाले पशु उभयदंती, गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्र शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा, हस्तपादनी मुखमांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्यांचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल, वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाना मूळ. चंद्रापासूनी मन जाहले सूर्य सृजन नेत्री, अग्नि इंद्र मुख ज्याचे ते वायु प्राणसूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग, पदापासूनी भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देवरंगले यज्ञ साधनी एकवीस समिधा, जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. द्वादश महिने पंचऋतूंनी सप्तछंद परिधी, रवी सवे ते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुनी, महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी, महाजनाते तेच देव हे नीती स्वर्गासी. श्री पुरुषसूक्त संपूर्णम. श्रोते मंडळी, व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या श्रवणामृत चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.